मंत्री कोकाटेंना दणका, 2 वर्षाच्या तुरुंगवासाची शिक्षा, जिल्हा न्यायालयाने निर्णय ठेवला कायम. राज्याचे क्रीडामंत्री माणिकराव कोकाटे यांना सदनिका गैरव्यवहार प्रकरणात 2 वर्षे तुरुंगवास आणि 10,000 रुपये दंडाची शिक्षा ठोठावण्यात आली आहे. प्रथम वर्ग न्यायालयाने सुनावलेली शिक्षा जिल्हा न्यायालयाने कायम ठेवली आहे. नाशिक जिल्हा सत्र न्यायालयात या प्रकरणी सुनावणी झाली. मुख्यमंत्री कोट्यातून दिल्या जाणाऱ्या सदनिका खोटी कागदपत्र दाखवून लाटण्याचा आरोप माणिकराव कोकाटे आणि त्यांचा भाऊ विजय कोकाटे यांच्यावर होता. विधिमंडळ अधिवेशनात रम्मी खेळत असलेला व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर माणिकराव कोकाटे यांना कृषिमंत्रीपद गमवावं लागलं. त्यानंतर कोकाटे यांच्याकडे क्रीडामंत्री पदाची जबाबदारी देण्यात आली होती. तेव्हा आपण रम्मी खेळत नव्हतो तर तो जाहिरातबाजीचा पॉप आला होता, अशी सारवासारव मंत्री कोकाटे यांनी केली होती. आता जिल्हा न्यायालयाने शिक्षा कायम ठेवल्याने कोकाटे यांच्या अडचणी वाढल्या आहेत. प्रथम वर्ग न्यायालयाने शिक्षा सुनावल्यानंतर माणिकराव कोकाटेंच्या राजीनाम्याची मागणी विरोधकांनी केली होती. तेव्हा माणिकराव कोकाटे यांनी जिल्हा सत्र न्यायालयात या आदेशाला आव्हान दिले. पण जिल्हा न्यायालयाने प्रथम वर्ग न्यायालयाचा निर्णय कायम ठेवला आहे. नाशिक शहरात माणिकराव कोकाटे यांनी 3 वर्षांपूर्वी अल्प उत्पन्न गटातून सदनिका मिळाली होती. त्यांनी भाऊ विजय कोकाटे, पोपट सोनवणे आणि प्रशांत गोवर्धने यांच्यासाठी मुख्यमंत्री कोट्यातून सदनिका मिळवल्या. दरम्यान तत्कालीन दिवंगत राज्यमंत्री तुकाराम देवगळे यांनी सदनिका वाटपाबाबत तक्रार केल्यानंतर चौकशी झाली होती. या चौकशीनंतर प्रथम वर्ग न्यायालयाने माणिकराव कोकाटे यांच्यासह भावाला 2 वर्ष तुरुंगवास आणि 50,000 रुपये दंड अशी शिक्षा सुनावली होती. यावर तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की व्यक्त करा आणि अशी नवीन बातम्या बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.